नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ पाहून तर नक्कीच तुम्हाला समजले असेल आजची recipe कोणती आहे ते. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त असा चमचमीत आणि झणझणीत कोकणी पद्धतीतला चिकनचा रस्सा करणार आहोत आणि त्याचबरोबर टम्म फुगलेले वडे बनवणार आहोत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये कोंबडी वडे आणि छान मस्त असे टम्म फुगलेले वडे बनवणार आहोत. चला तर मग याची recipe पाहूया. इथे मी मोठे 2 कांदे घेऊन ते पातळ स्लाईसमध्ये कापून घेतले आहेत. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून याची छान मऊसूत पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही कांद्याची पेस्ट आपल्याला कशासाठी वापरायची आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप करू नका. आता सुरुवातीला आपण गॅसवर या पातेल्यामध्ये पाणी छान असं कडकडीत गरम करून घेणार आहोत. हे पाणी आपण वड्याचे पीठ आपण या पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. गरम पाण्यामध्ये जर वड्याचं पीठ भिजवलं ना तर वडे छान मऊ लुसलुशीत होतात. त्याचबरोबर पीठ देखील छान मुरतं आणि छान फुललं जातं. तर आपण इथे वड्यासाठी कोणती कोणती पीठं घेतली आहेत ते मी दाखवणार आहे. या वाटीच्या मापाने मी इथे सर्व पीठं मोजून घेतली आहेत. तर 4 वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. इथे मी तांदळाचं पीठ हे घरघंटीवर दळून घेतलं आहे. हे मी राशनचे तांदूळ घेतले होते, ते धुवून वगैरे पंख्याच्या खाली वाळवून घेतले. आपल्याला नवीनच तांदूळ घ्यायचे, जुने जर तांदूळ असतील तर वडे कडक होतात. तर आपण इथे चणा डाळीचं पीठ अर्धी वाटी घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला इथे आपला कांदे पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, त्या चमच्याने 2 चमचे ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये नसेल तर नाही घेतलं तरी देखील चालेल आणि जर असेल तर जरूर घ्या. तर आपण इथे सर्व आपल्या घरामध्ये उपलब्ध असतील अशीच पीठं घेतली आहेत. त्यानंतर आपल्याला आता या पिठामध्ये काही कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा धना पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद पावडर, इथे मी 1 मोठा चमचा मेथीदाणे भाजून त्याची पावडर करून घेतली. त्यातील मी पाऊण चमचा फक्त मेथीदाण्याची पावडर घेणार आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर आपण इथे जी कांद्याची प्युरी करून घेतली आहे ती यामध्ये टाकणार आहोत. कांद्याची प्युरी टाकल्यामुळे वड्याचे पीठ आहे ते छान मऊ लुसलुशीत होते. वडे आहेत ना यापासून बनणारे अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि चव देखील खूप छान येते. तुम्हाला जर काकडीचे वडे बनवायचे असतील तर तुम्ही काकडीचे वडे देखील बनवू शकता, ते देखील चवीला फार अप्रतिम लागतात. त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. या पिठामध्ये आपण मिठाचा वापर चपातीच्या पिठामध्ये टाकतो ना त्यापेक्षा थोडा जास्तच करायचा आहे, तर मग ते वडे देखील चवीला भन्नाट लागतात. त्यानंतर आपण इथे गरम करून घेतलेलं आहे पाणी, ते थोडं थोडं ओतून चमच्याने आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्या चमच्यानेच मिक्स करायचे आहे, कारण हाताला चटके लागू शकतात, कारण हे पाणी व्यवस्थित आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पीठ अशा प्रकारे जर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून झालं त्यानंतर आपण हाताने हे पीठ व्यवस्थित छान मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट देखील करायचं नाही किंवा जास्त पातळ देखील नाही, मध्यम पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे या पिठाच्या गोळ्यावर आपल्याला बोटं रुतवायची आहेत, म्हणजे थोडं होल करून घ्यायचं आहे. आणि इथे मी 2 ते 3 चमचे तेल व्यवस्थित गरम करून घेतलं आहे. या होलामध्ये आपल्याला हे तेल ओतायचं आहे. आता हे पीठ आपण झाकण लावून ठेवून देऊया, म्हणजे आपण chicken बनवायला घेऊ तोपर्यंत हे पीठ छान मुरलं जाईल. तर इथे मी 1 किलो chicken स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आहे आणि लेग पीस आहेत त्यांना कट करून घेतला आहे, म्हणजे त्यामध्ये मसाले वगैरे व्यवस्थित मुरले जातील. तर अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, तसंच चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित चिकनला लावून घेऊया. आणि हे chicken आपल्याला 15 मिनिटे मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. तर इथे आता गॅसवर मी इथे एक मोठा टोप ठेवला आहे, त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्या तेलामध्ये 2 तेजपत्ता, 1 चक्रीफूल, 1 मोठी वेलची म्हणजे मसाला वेलची आहे ती टाकायची आहे. त्यामुळे चिकनला छान चव येते आणि चिकनला सुगंध देखील खूप छान येतो. त्यानंतर मी इथे अर्धा कांदा घेतला, तो उभा आणि पातळ स्लाइसमध्ये कापून घेतला आहे, तो तेलामध्ये टाकून आपण परतून घेऊया.
आता कांद्याचा रंग थोडा बदलला की आपण यामध्ये 2 चमचे काश्मीरी चिली पावडर टाकणार आहोत. तेलामध्ये काश्मीरी चिली पावडर टाकल्यामुळे चिकनला छान असा रंग येतो. आच कमी करून आपल्याला इथे काश्मीरी चिली पावडर टाकायची आहे, नाहीतर मग ही पावडर जळून जाण्याची शक्यता असते, त्यामुळे आच आपल्याला इथे कमी करायची आहे. त्यानंतर इथे मी मोठे 4 चमचे म्हणजे कांदे पोहे खातो तो चमचा घेतला आहे. 4 मोठे चमचे मी इथे गोडा मसाला टाकला आहे, म्हणजे आपण जे वाटण तयार केलं आहे ते इथे मी टाकले आणि या तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जे तुम्ही वाटण तयार केलं असेल ते तुम्ही तेलामध्ये टाकू शकता. आता मी हे कोकणी पद्धतीतले chicken बनवते, त्यामुळे मी आमच्याकडे गोडा मसाल्याचं जे वाटण तयार करतो आम्ही त्याला गोडा मसाला म्हणतो, ते इथे मी टाकलं आहे. त्यानंतर आता आपण हा मसाला थोडा बाजूला करूया. थोडंसं तेल टाकून यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून छान परतून घेणार आहोत. यामधील कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपण हा आपला मसाला आहे तो आलं लसूणच्या पेस्टमध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण बाकीचे कोरडे मसाले आहेत ते टाकणार आहोत. तर इथे मी पुन्हा 2 चमचे काश्मीरी चिली पावडर घेतली आहे, कारण चिकनला छान रंग येतो. ही मिरची पावडर जास्त तिखट नसते, त्यामुळे मी ते पुन्हा 2 चमचे काश्मीरी चिली पावडर घेतली आहे. 1.5 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि 1.5 चमचा इथे धना पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतली आहे. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असा इथे आपला मसाला मिक्स करून झाला आहे. त्यानंतर आपण इथे मॅरिनेशन करायला ठेवलेले जे chicken आहे ते यामध्ये टाकणार आहोत आणि या मसाल्यामध्ये आपल्याला हे chicken छान परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला सर्व चिकनला व्यवस्थित लागला पाहिजे. chicken छान मिक्स करून झाल्यानंतर आता आपण चिकनच्या टोपावर झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला 5 मिनिटे chicken शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण काढून पाहू शकता, पुन्हा हे chicken आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि आता या चिकनमध्ये आपण गरम पाणी ओतणार आहोत. chicken व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या चिकनमध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण इथे आपल्याला बेतानेच करायचं आहे, कारण की आपण जेव्हा chicken मॅरिनेशन केलं तेव्हासुद्धा आपण चिकनला मीठ लावलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे थोडं जपूनच वापरायचं आहे. त्यानंतर आपण इथे मटण मसाला टाकणार आहोत. मटण मसाल्यामुळे चिकनला छान चव येते. तर इथे मी मोठा चमचा घेतला जरी असेल तरी अर्धा चमचा मी इथे मटण मसाला टाकला आहे.
तर तुम्ही देखील मटण मसाल्याचाच वापर करा, chicken चवीला भन्नाट लागतं. आता आपण हा मसाला चिकनमध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून हे chicken छान शिजवून घ्यायचं आहे. तर आपण आता झाकण ठेवून 15 मिनिटे मध्यम आचेवर हे chicken छान असं उकळी येईपर्यंत शिजवून घेणार आहोत. 15 मिनिटानंतर पाहू शकता दणदणून अशी उकळी आली आहे. आता या चिकनमध्ये आपण अर्धा लिंबाचा रस काढून घेतला आहे, तो टाकूया. थोडी कोथिंबीर आणि इथे मी 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती देखील टाकणार आहोत. तर इथे कसुरी मेथी टाकल्यामुळे चिकनला भन्नाट चव येते, तर ती देखील तुम्ही इथे जरूर टाका, त्यामुळे चिकनला छान चव येते. इथे आपल्याला अजून 2 मिनिटे chicken छान शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपण वड्याचं पीठ पाहू शकता. इथे पीठ आपलं जास्त फुललं नाही, कारण की मी हे 1 तासापूर्वीच पीठ मळून ठेवलं होतं, त्यामुळे इथे फुललं नाही आहे पीठ. तरीसुद्धा आपले इथे वडे अगदी छान मऊ लुसलुशीत टम्म फुगलेले होणार आहे. तर हे पीठ मी एकदा व्यवस्थित मळून घेते. तुम्हाला जर पीठ भिजवायचं असेल ना, तर अगदी सकाळी पहाटे लवकरच पीठ मळून ठेवायचं, म्हणजे ते तुमची सर्व कामं होईपर्यंत छान फुललं जाईल. तर इथे पाहू शकता आपलं chicken तयार झालं आहे. मस्त असा चिकनचा झणझणीत रस्सा तयार आहे. इथे मी सर्वात शेवटी ना थोडंसं ओलं खोबरं घातलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. माझी आई आहे ना chicken बनवताना सर्वात शेवटी ओलं खोबरं टाकायची, त्यामुळे चिकनला अजून छान चव येते. तर आपलं इथे गावरान पद्धतीचं म्हणजे आमच्या कोकणातील पद्धतीने बनवलेलं इथे chicken तयार आहे. आता आपण इथे वड्याची तयारी करून घेऊया. तर इथे मी गॅसवर इथे बिडाची कढई ठेवली आहे, यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. छान तेल असं गरम झाल्यानंतर आपल्याला इथे वडे थापायचे आहेत. तर इथे मी दुधाची पिशवी घेतली आहे, त्याला तेल लावून घेऊया आणि एकाच आकाराचे इथे मी सर्व गोळे करून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे वडा थापायचा आहे. सर्व बाजूंनी अशा प्रकारे 2 बोटांच्या किंवा 3 बोटांच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ असं छान थापून घ्यायचं आहे, पुरीचा आकार द्यायचा आहे. कुठेही जाड पातळ असं राहता नाही, सर्व बाजूनी छान अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. म्हणजे वडे हे व्यवस्थित थापले असतील तर वडा हा प्रत्येक एकूण एक वडा हा छान फुलला जाईल, अगदी टम्म फुगतील. जर तुम्ही वडे व्यवस्थित थापले नाही, जर एका साईडला पातळ एका साईडला जाड असेल तर व्यवस्थित फुगणार देखील नाहीत आणि मऊ देखील राहणार नाहीत, ते कडक होतील. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व वडे थापून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे तेल आपलं व्यवस्थित गरम झालं आहे की नाही ते पाहूया. तेलामध्ये अगदी बारीक पिठाचा गोळा टाकायचा. गोळा पटकन वर आला म्हणजे समजायचं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. तर सुरुवातीला आपण इथे एक वडा टाकणार आहोत. या वड्याची जाडी पाहू शकता, इतपत असायला पाहिजे. अगदी पातळ देखील करायचं नाही किंवा जास्त जाड देखील करायचं नाही आहे. तर इथे हा वडा आपण तेलामध्ये सोडला आहे. तर इथे मी 2 वडे तेलामध्ये सोडले. तर इथे बघा तेलामध्ये वडा छान टम्म असा फुगला आहे. झाऱ्याने अशा प्रकारे वरून आपल्याला दाब द्यायचा आहे, म्हणजे वडा व्यवस्थित पटकन असा सर्व बाजूनी टम्म असा फुलला जातो. आता एका बाजूने वडा छान शेकला की ती बाजू आपल्याला पलटी मारायची आहे, म्हणजे खालील बाजू वर आणि वरची बाजू खाली करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर हे वडे तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले इथे कोंबडी वडे तयार आहेत. chicken बरोबर वड्यांचं कॉम्बिनेशन भन्नाट आहे. पुरींपेक्षा वडे जर आपण चिकनबरोबर खाल्ले ना तर अफलातून लागतात. आणि वडे आहेत, वड्याचं पीठ आहे ते तेल देखील जास्त शोषून घेत नाही, पुऱ्या तेल जास्त शोषून घेतात. त्यापेक्षा आपण जर वडे केले तर मग जास्त तेल देखील शोषून घेणार नाही आणि चवीला देखील खूप छान लागतात. अशा प्रकारेच आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले कोंबडी वडे तयार आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी अशा प्रकारे नवीन नवीन रेसिपीज घेऊन येईन, त्यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.